ओ क्या बात है!
मजा आली. रंजितामुळे मी बनानावर बसली.
ये सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? आ हा हा हा. आज सगळ्या जणी वॉटर स्पोर्ट्स साठी रेडी आहात? धमाल करायची आहे आणि सगळ्यांनी वॉटर स्पोर्ट्स करायचे बरं का. मला जमत नाही बिमत नाही काय नाही, मी सगळ्यांना उचलून बसवणार डायरेक्ट. करणार करणार, आपण सगळं करायला आलोय तर सगळं करून जायचंय. हा, घरच्यांनी सांगितलं म्हणजे आम्ही बघितलं तुम्हाला, दिसले दिसले तुम्ही दिसले आम्हाला. अरे वा काय मस्त दिसत होतीस तू, असं बोलले पाहिजे घरातल्यांनी, बरोबर का नाही? सगळ्या जणी छान दिसतायत, मस्त गोड गोड दिसतायत. आज सगळ्या जण धमाल करणार आहेत, वॉटर स्पोर्ट्स करणार आहेत, मज्जा करणार आहेत, छान छान फोटो काढणार आहेत, व्हिडिओ काढणार आहेत. बऱ्याच जणींनी मैत्रिणींना मॅचिंग केलेलं आहे. मॅचिंग मॅचिंग मी पण केले माझ्या मैत्रिणीसोबत ट्विनिंग. आता जरा मागे आहे ना ती, पुढे आली का दिसेल. आवाज गेला दुर्गाचा नेहमीप्रमाणे आज आवाज गेलेला आहे, गायब झालेला आहे. आता आम्ही पोहोचलेलो आहोत बीच वरती आणि आता आम्ही निघालो आहोत वॉटर स्पोर्ट्स करायला. Hip hip. Okay, ये
मजा आली. रंजितामुळे मी बनानावर बसली.
ये धमाल केल्या धमाल.
माझी फॅमिली एवढी खुश होईल, आई पाण्यात बसली. मुलं तर इतके खुश होतील ना, अरे आई पाण्यात बसली.
बनाना बोट राईड आणि जेटस्की करून सगळ्यांना खूप मजा आली. ऑफकोर्स मला पण आली. सगळे खुश तर आपण पण खुश. दुर्गाचा आवाज त्याला कळत नाहीये, ऐकायला येत नाहीये, म्हणून तो पण त्याच्याबरोबर इशाऱ्यामध्ये बोलतोय. त्याला असं वाटलं ही इशाऱ्यातच बोलते. Bye bye Durga, bye. ओ क्या बात है.
Ranjita चाललेली आहे आणि माझा आवाज बसलेला आहे. असलं भारी ना, असं म्हणे का वरती पक्षासारखं उडतोय असं.
वॉटर ऍक्टिव्हिटी झालेलं आहे आणि आम्ही सगळ्यांनी आता चेंज केलेलं आहे कपडे. चला तर आता जेवायला जाऊया आणि जेवायला आम्ही आलेलो आहोत उडपीमध्ये. या गणपती बाप्पा मोरया. नमस्ते, Fly with Ranjita. चला आता सगळ्यांचं जेवण घेऊन झालं जेवायला की तुम्हाला दाखवते आज जेवणामध्ये काय काय आहे ते. अँबियन्स पण इकडचा खूप छान आहे आणि म्हणजे सगळ्या सुंदर सुंदर गर्ल्स जेवणाचा आस्वाद घेत आहेत. या जेवणात पाहूया काय आहे आज. व्हेज हंडी, ओय होय क्या बात आहे, व्हेज हंडी ही आहे इथे. आणि इथे आहे मंचुरियन, व्हेज मंचुरियन, गरमागरम व्हेज मंचुरियन, दाल फ्राय, होय होय, रोटी, नान, स्टीम बासमती राईस, पापड, रायता, ऑनियन, मिरची, निंबू, मीठ, लोणचं, सॅलड, चिकन कोल्हापुरी. होय होय, हा हा हा, काय मिरची आहे. तर हा आहे आजचा मेनू आणि स्वीट मध्ये आहे टन सुजी का हलवा, सुजी हलवा आहे स्वीट मध्ये. आता मला हे सगळं बघून लागलेली आहे खूप जास्त भूक, तर आता मी पण मस्त घेते जेवायला. चलो आता आम्ही नुकताच आलेलो आहोत नुसादुआ या बीच वरती. हा अगदी असा एकदम क्लीन बीच आहे, एकदम वॉटर ह्याचं एकदम क्लीन आहे. आणि माझ्या एंजल्स बघायचे तुम्हाला, हे बघा किती छान यांचं फोटोग्राफी चालू आहे माझ्या एंजल्सची. Hello angel, हे बघा किती छान मस्त तयारी करून आलेले आहेत आणि मस्त छान फोटोग्राफी चालू आहे सगळ्यांची इथे. खरं तर नुसा डुआ हा बीच आपल्या पॅकेजमध्ये नव्हता, पण आम्हाला वेळही मिळाला आणि सगळ्यांचं सगळं आटपलेलं आहे. तर म्हटलं चला जरा नुसा डुआ बीच वरती पण फिरून आणूया सगळ्यांना. काय रंजना ताई, फोटो काढले का नाही? चला बीच वरती फोटो काढूया आता. आणि हा बघा, हा आहे नुसा डुआ बीच आणि किती क्लीन वॉटर आहे इकडचं. सुपर बीच आहे, अतिशय सुंदर असा बीच आहे हा. पाण्याचे शेड दिसत आहेत, ब्लू, ग्रीन, व्हाईट. आता आम्ही आलेलो आहोत उलवाटू टेम्पल पाहण्यासाठी. चल की चल. हे बघा, हे असं कमरेला बांधायचं आहे. दुर्गाला तर मॅचिंगच झाला. आणि जर शॉर्ट ड्रेस असेल तर अशा प्रकारे लुंगी देतात वेअर करण्यासाठी. सगळे चालतायत, सगळ्यांनी इथे लुंगी वेअर केलेली आहे. आणि ते खूप मोठी मोठी माकडं असतात, सो त्यांच्यापासून सावध राहायचंय. दुर्गा, दुर्गा लांब ठेव. हे बघा, दुर्गाचं कानातलं खेचलेलं आहे. एकच कानातलं राहिलं, दुसरं कानातलं काढून खेचून घेतलं. हे बघा, एक कानातलं माझ्याकडे ठेवलेलं आहे. त्याला वाटलं माहिती नाही हे काय. हे बघा, एक कानातलंच आहे.
ते फुल आवडलं असणार आहे. तिला वाटलं ते खोटं बोल.
नाही, तो मोबाईल असा घ्यायला आला आणि तसं हिने मोबाईल असा घट्ट पकडला ना, तर हिने पटकन मोबाईल बॅगेत टाकला, तर हिच्या चपलेकडे गेला.
पाय पकडून ठेवलेला.
हा पाय. आता मी म्हटलं जर ही हल्ली आणि ह्याने हात बीत मारला तर एखाद
चप्पल
चप्पल ओढत होता. आणि चप्पल ओढून झाली, डायरेक्ट खांद्यावर उडी मारून कानातला खेचून. म्हणजे मला तुझ्याकडचं काहीतरी हवाच. हा, मला नाही माहिती. तिकडेच त्या कानातले तुकडे करत बसलाय. इथे खूप सारी माकडं आहेत. हातातला मोबाईल पण घेतात, कॅमेरा पण घेतात, सगळंच काढून घेतात. म्हणून खूप लपून लपून कॅमेराचा वापर करावा लागतो, मोबाईलचा वापर करावा लागतो. खूप काळजीपूर्वक. अगदी गॉगल्स काढून घेतात, कानातले काढून घेतात, जे त्यांना आवडेल ते ते काढून घेतात. अरे वा, कॅप मिळाली. Thank you, thank you, thank you.
आणि गर्दी पहा किती आहे, खचाखच भरलं आहे. आणि आता शो चालू होणार आहे पुढच्या काही मिनिटामध्ये. तयारी झालेली आहे आणि हा one of the best show आहे, ट्रेडिशनल शो. तर बघूया आता आपण काय होतं याच्यामध्ये.
आणि सीताहरणचा पार्ट आता सीन झालेला आहे.
वाव! हा, अंगठी दाखवली, अंगठी दाखवली. येस येस येस, अंगठी दाखवली रामाची ओळख.
हो हो हो.
भारत माता की जय. श्रीराम.
जय श्रीराम.